श्री दत्त (शिरोळ) त्रेपन्नावा ऊस गळीत हंगाम उत्साहात सुरू, एक रकमी रुपये तीन हजार एकशे चाळीस देणार, गणपतराव पाटील यांनी दिली माहिती. श्री दत्त (शिरोळ) कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या त्रेपन्नाव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते सकाळी दहा वाजून एकावन्न मिनिटांनी संपन्न झाला. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता कारखान्याचे सर्व संचालक मंडळ आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आले. प्रारंभी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील म्हणाले, कारखान्याने नेहमीच सभासदांचे हित जोपासले आहे. सहकार चळवळ टिकली पाहिजे. सहकार चळवळ टिकली तरच सर्वसामान्य जनतेचे हित जोपासले जाईल. कारखान्याने सभासद केंद्रस्थानी मानून कारखाना व्यवस्थापनाचे काम चालू आहे. या हंगामासाठी एकरकमी एफ आर पी प्रतिटन रुपये तीन हजार एकशे चाळीस देणार असून या हंगामात पंधरा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे सांगून सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस कारखान्याला गळीतास पाठवून सहकार्य करावे अशी विनंती केली. कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिल कुमार यादव, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, संचालक बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजाम सो पाटील, अमर यादव, दर्गू गोपाळ माने गावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, महेंद्र बागे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, मलकारी तेरदाळे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कामगार संचालक प्रदीप बनगे यांच्यासह डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव बँकेचे संचालक भूपल खामकर, महादेव राजमाने, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, शिवसेना जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, उद्योगपती अशोक कोळेकर, भवानीसिंग घोरपडे, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव गुणकीकर, अमरसिंह निकम, युनुस डांगे, बंडा मिणियार, ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, त्यांचे सर्व सहकारी, अमोल चव्हाण, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, बापू सोपरीट, शीतल उपाध्ये, दीपक कांबळे, ज्ञानदेव बुबणे, दिगंबर देशपांडे, शीतल सदलगे, राहुल चौगुले, रावसाहेब गळदगे, बाबासो पाटील, संदीप कुरुंदवाडे, राहुल चौगुले, तुकाराम पाटील, सुरगोंडा पाटील, सुरेश आर्गे, आप्पासो पाटील, अमोल जगदाळे, काकासो पाटील, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, बबलू नलवडे, महेश भोसले, बाबासाहेब पाटील आणि सर्व खाते प्रमुख, ऊर्जाकूर श्री दत्त पॉवर कंपनीचा सर्व स्टाफ, कामगार ट्रस्ट, कामगार सोसायटी, कामगार युनियनचे पदाधिकारी, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सभासद बंधू, कार्यकर्ते, हितचिंतक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.